नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. शौनक नमस्कार.
नमस्कार सर.
सतत आपण जी मालिका चालू केलेली आहे दर रविवारी आणि विविध शहर नगर रचनेच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करतो आहोत, पण आज मला एक जरा वेगळाच मुद्दा तुझ्यासमोर ठेवायचा आहे. आपण सगळी चर्चा करतो आहोत की जेव्हा असलेली जी शहरं आहेत, जुनी शहरं आहेत, त्याच्यामध्ये झालेली वाढ आहे, जुनं शहर आणि नवं शहर यांना जोडणारे जे रस्ते आहेत त्यांच्या अडचणी आहेत, किंवा पाणी कसं तुंबतं आहे आपण त्याच्यावरती पण बघितलं, किंवा त्याच्या संदर्भात चालू विषयावरची पण काही चर्चा करून वेगळे Video पण केले.
हो.
पण मला आज असं म्हणायचं की आपण जेव्हा एखाद्याला वैतागून म्हणतो की बस झालं तुझं शहाणपण सगळं, हे घे <laughs> कोरा कागद, ह्या कोऱ्या कागदावरती तुला काय करायचं ते करून दाखव, कारण की ते जे सगळं गिचमिड झालेलं आहे त्याच्यावरती तू खूप टीका करतो. किंवा जसं आपण तुमच्या भाषेत सांगायचं तर हा घे नवीन कोरा प्लॉट, त्याच्या चारी दिशा मोकळ्या आहेत, कर तुला काय करायचं ते, पण चांगलं काहीतरी धड करून दाखव. तसा मला एक सगळ्यांच्याच मनातला प्रश्न असतो, शक्य नाही पण आपण अशी कल्पना करूयात की जी काही नवीन जागेवरती शहरं किंवा वसाहती वसणार आहेत तर आपल्याला त्यांच्या बाबतीमध्ये काय करता येऊ शकेल. कारण की आपण सगळी आतापर्यंतची जी चर्चा केली, अस्तित्वात असलेली जी शहरं, त्यांचं एक्सटेन्शन, त्याच्यामध्ये FSI दिला, म्हणजे आहे त्याचीच आपण घडमोड करत होतो.
हो.
जुन्या भाषेमध्ये विशेषतः आमच्या महिला आणि भगिनींना लक्षात येईल की सोनं असतं जुनं, दागिना करतो, परत तो मोडतो, त्याच्यापासून <laughs> दुसरा दागिना करतो. आता दसरा दिवाळी जवळ म्हणून मी त्याच भाषेत बोलतो की आपण सरळ सोनाराकडे गेलो, नीट व्यवस्थित 10 तोळ्याचं एक वेड घेतलं, एक तोळ्याचं पण म्हणत नाही, बिस्किट घेतलं <laughs> आणि आता त्याचा दागिना करायचा आहे. तसं मला तुला आणि ह्या दसरा आणि लोक नवीन घर खरेदी आणि किंवा घराचं बुकिंग वगैरे करतात, म्हणून एक आजच्या ह्याच्यातला जो चर्चेचा विषय की पूर्णतः आपल्याला नवीन जागेवरती वसाहतीचं, औद्योगिक वसाहत वेगळी, रहिवाशी वसाहतीचं नियोजन करायचं आहे. तर म्हणून पहिला प्रश्न की असं शक्य आहे का भारतामध्ये छोट्या मोठ्या प्रमाणात असे, जसं सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चर्चेत चंदीगड आणि गांधीनगर सारखी उदाहरणं आली होती, आता नवीन ह्याच्यामध्ये अगदी ताज्या ह्याच्यामध्ये अशी कुठली उदाहरणं आहेत आणि काय काय करता येऊ शकेल?
हो. सगळ्यात आधी तर मला हे सांगायला पाहिजे की नीती आयोगाने 2020-21 मध्येच हे स्पष्ट केलं होतं की भारताला 50 नव्या शहरांची गरज आहे आणि ही 50ची 50 शहरं टायर 2 सिटीजच्या आकाराची असायला पाहिजेत.
अरे वा,
तर टायर 2 म्हणजे साधारण छत्रपती संभाजीनगरच्या आकाराच्या 50 एक नव्या शहरांची आपल्याला गरज आहे.
टायर 2 म्हणजे 15 लाखाची वस्ती,
15 एक लाखाची वस्ती वगैरे. हो.
ह्याचाच एक भाग म्हणून आपण एक प्रकल्प सुरू केलेला होता थोडा आधी Maharashtra ने, जो की Maharashtra साठी खरं तर अभिमानाची गोष्ट आहे की देशामध्ये अशा प्रकल्पांसाठी बाकी राज्यांना केंद्राचं सहाय्य घ्यावं लागतं. ते फक्त आर्थिक नाही, तांत्रिकही सहाय्य लागतं, कारण त्यांच्याकडे तेवढं टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट आणि मनुष्यबळ नाही. तो म्हणजे समृद्धी महामार्गाचा प्रकल्प. आपल्याला असं वाटतं की समृद्धी महामार्ग म्हणजे नागपूरपासनं मुंबईपर्यंत घेऊन जाणारा एक रस्ता, पण त्याचं जर खरं नाव आणि पूर्ण त्याचं जर टोटल लॉंग फॉर्म, त्याचं प्रोजेक्ट डॉसियर वगैरे सगळं जर वाचलं तर असं लक्षात येईल की समृद्धी महामार्ग म्हणजे फक्त एक रस्ता नाही, त्या रस्त्याच्या आल्याड पल्याड 50 नवी कृषी शहरं, 10 नव्या इंडस्ट्रियल टाउनशिप्स आणि काही ठिकाणी ट्रान्झिट हब्स असे डेव्हलप करण्याचा तो एक प्रकल्प होता.
अरे वा.
म्हणजे फक्त नवा रस्ताच येत नाहीये, त्या नव्या रस्त्यासोबत काही शहरं येतात, त्या शहरांमध्ये नवी लोकसंख्या येईल, तिथे काही इंडस्ट्रियल प्रोडक्शन होईल आणि मग ते नव्या बंदरापर्यंत, जे की वाढवण बंदर, आता त्याला समृद्धीचं कनेक्शन म्हणजे शेवटचा टप्पा त्याचा ॲक्टिव्हेट होतोय. अशा काही 10 ते 20 नव्या शहरांची कामं भारताभरामध्ये सुरू झालेली आहेत. ह्या कामांचं उदाहरण आपण घेऊ, पण हा नेमका घोळ काय ह्याच्यासाठी एक दोन उदाहरणं देतो.
एक फक्त समृद्धीचं तू हे केला म्हणून मी तुला थोडंसं थांबवतो. प्रत्यक्ष छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी शेंद्रा वसाहतीला मध्ये पण त्याचं एक एक्झिट देण्यासाठीचं नियोजन चालू आहे.
काम चालू आहे. हो.
आणि दुसरं एक की जालनाला प्रत्यक्ष जिथे एक्झिट दिलेला आहे तो भाग आणि प्रत्यक्ष जालना शहर ह्याच्यामध्ये पण एक मोठी जागा आहे.
हो.
म्हणजे ते पण औद्योगिक किंवा बाकीची वसाहत करून त्याला जोडण्यासाठीचं असू शकतं. मला माहिती नाही, फक्त मला बोलण्याच्या ओघात आलं म्हणून.
मुळात काय की समृद्धीच्या एक्झिट्स या तुमच्या आमच्या सध्याच्या शहरांसाठी नाहीच आहेत. ते तुम्हाला खुश करण्यासाठी आहे की तुम्ही इथून 2 तासात निघालात तर त्या गावात जाऊ शकता, किंवा गडकरींचं ते क्लिप फार व्हायरल होते की 4 तासात नागपूरला जातात, ते 3 तासात डेहराडूनला जाता वगैरे वगैरे. पण त्याचा मूळ उद्देश हा आहे की ते प्रत्येक गावामधले इंडस्ट्रियल टाउनशिप्स जोडतं. तुम्ही जाणं अपेक्षितच नाहीये, ते मतदार म्हणून तुम्हाला सांगितलं जाणारा एक भाग आहे जो की सांगणं अपरिहार्य आहे.
<laughs>
ट्रक्स जाणं अपेक्षित आहे, ते ट्रक्स तुमच्या शहरात येऊ नयेत असं अपेक्षित आहे. म्हणजे मग तुमच्या अस्तित्वात असलेले रस्ते ते तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी म्हणा किंवा तुमच्या कारसाठी वापरात येतील. हा एक भाग झाला तो अलाहिदा. मी सांगत हे होतो की ह्यात 2 प्रकारच्या डेव्हलपमेंट येतात. एक असते ग्रीनफील्ड डेव्हलपमेंट आणि दुसरी असते ब्राउनफील्ड डेव्हलपमेंट. ग्रीनफील्ड डेव्हलपमेंट म्हणजे तुम्ही जसं आता म्हणालात की कोरी पाटी आहे, कोरा कागद आहे आणि त्याच्यावर तुम्ही नव्याने पूर्णपणे काहीतरी करताय जे आजपर्यंत कधी अस्तित्वातच नव्हतं. ठळक उदाहरण Maharashtra इयन लोकांसाठी म्हणजे समृद्धी महामार्ग, की आधी तिथे काही नव्हतंच, तसा रस्ता कुठं नव्हताच, अगदी सह्याद्रीतून जो घाट गेलाय तोही पूर्ण नवा आहे.
आधी काहीच अस्तित्वात नव्हतं.
ब्राउनफील्ड डेव्हलपमेंट म्हणजे आधी काहीतरी रस्ता असतो, मग त्याला रुंदीकरण होतं किंवा त्याचे ॲक्सेस कंट्रोल केले जातात वगैरे वगैरे. ग्रीनफील्ड आणि ब्राउनफील्ड हे काही फक्त रस्त्याच्या संदर्भातले शब्द नाहीत, हे विमानतळालाही लागू होतात, रेल्वे स्थानकांना लागू होतात, शहरांना लागू होतात, हे नगररचनेमधल्या कुठल्याही प्रकारच्या नव्या डेव्हलपमेंटसाठी लागू होतात की तुम्ही कुठल्या पद्धतीने करताय. आता ह्यातलं मीडियाचं अज्ञान इतकं अगाध आहे आणि समृद्धी महामार्गाच्या बाबतीत तर मीडियाचं अज्ञान सारखं सारखं उफाळून येत राहतं. त्यामुळं मग अशा बातम्या पडतात की इथून इतकं जाण्यासाठी तुम्हाला 6 वेळा टोल नाका क्रॉस करावा लागेल. मुळात तो 6 वेळा टोल नाका नसतो, 4 एक्झिट्सवरचे 4 वेगळे वेगळे टोल नाके असतात.
तर असंच एक आपल्या परभणीला बायपास रस्ता बनायचं काम सुरू झालं आणि मग तिथे असं बातमी आली की ग्रीनफील्ड महामार्ग म्हणजे तिथं दोन्ही बाजूंनी झाडं लावणार आहेत म्हणून तो ग्रीनफील्ड वगैरे वगैरे.
<laughs>
तर ही संकल्पना आधी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की ग्रीनफील्ड म्हणजे पूर्णपणे नवीन. मग ग्रीनफील्ड शहर म्हणजे काय, तर जसंच छत्रपती संभाजीनगरच्या बाजूनी DMICचा जो भाग आहे, Delhi मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरचा, शेंद्रा बिडकीन इंडस्ट्रियल कॉरिडॉर SBIC, त्यात ऑरिक नावाचं एक शहर आपण बनवतोय. ऑरिक म्हणजे AURIC, Aurangabad industrial city. ते आज असलेल्या छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या दुप्पट आकाराचं आहे. आज असलेली छत्रपती संभाजीनगर महापालिका ही 45 ते 48 स्क्वेअर किलोमीटर्स आकारामध्ये वसलेली आहे. हे जे नवीन शहर आपण बोलतोय हे 99 स्क्वेअर किलोमीटर्स पर्यंत पसरणार आहे. ही कामं फेजेसमध्ये होतात. कुठलंही ग्रीनफील्ड डेव्हलपमेंट, तुमच्या आमच्या डोळ्यासमोरचं ग्रीनफील्ड डेव्हलपमेंटचं उदाहरण म्हणजे पिंपरी चिंचवड हे शहर किंवा नवी मुंबई हे शहर. ह्यात काय असतं की पूर्ण एक मास्टर प्लॅन त्याचा बनलेला असतो. पूर्ण झाल्यानंतर काय होणार, कुठं होणार हे सगळं काही तयार असतं. त्यानुसार त्या टप्प्याटप्प्यामध्ये त्याचं काम होत जातं. पण ते प्रत्येक वेळेला एक एक टप्पा घेऊनच काम होतं. म्हणजे सगळ्यात आधी
म्हणजे तुम्ही फक्त पहिले नियोजन करता आणि त्याच्यातला कुठला टप्पा सुरू करायचा हे ठरवता आणि त्याप्रमाणे तुम्ही करत जाता.
हा हो करत जातो.
कदाचित त्याला <clears throat> म्हणजे भरपूर कालावधी राहील किंवा काही टप्पे होणार पण नाहीत, पण तुम्हाला नियोजन करताना मात्र सगळं डोळ्यापुढे ठेवून करायचं असतं.
ह्याला भरपूर कालावधी जातो, काही टप्पे होत नाहीत असं खूप क्वचित कधीतरी घडतं, टप्पे होतातच. आणि ह्याची उदाहरणं खूप आहेत. म्हणजे अगदी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जो सिडकोचा भाग आहे तो सुद्धा या प्रकारचंच डेव्हलपमेंट ते कधी काळी त्या काळामध्ये केलं होतं.
बरोबर. करेक्ट करेक्ट करेक्ट. म्हणजे तेव्हा प्लेन जागा होती, आपण नवीन पद्धतीनं जागा घेऊन एक वसाहत वसवली.
हा, नवीन पद्धतीने आधी डेव्हलपमेंट सुविधा द्यायचे, रस्ते द्यायचे, मलनिस्सारण, सांडपाणी, पिण्याच्या पाण्याच्या सगळ्या लाईन्स प्रोव्हाइड करायच्या आणि मग तिथे नंतर प्लॉटिंग येईल, नंतर लोक राहायला येतील वगैरे वगैरे. हा अशा पद्धतीने होत जाणारा भाग आहे. ह्यात एक विनोद सांगितला जातो तो असा की एक खूप जुना विनोद आहे, व्हॉट्सॲपच्या आधीच्या काळातला.
<laughs> WhatsApp.
बिल गेट्सकडे <laughs> एक मुलगा जातो आणि तो म्हणतो की मला तुमच्या मुलीशी लग्न करायचंय. आणि बिल गेट्स त्याला विचारतो की तुझ्याकडे असं काय की म्हणून मी माझ्या मुलीचा हात तुला देऊ.
करेक्ट.
तो मुलगा म्हणतो मी वर्ल्ड बँकेचा CEO आहे, त्यामुळे सगळ्या बँकेचे ऑपरेशन्स माझ्या अंडर चालतात, म्हणून ठीक आहे बाबा मी माझ्या मुलीचा हात तुला देतो. मग नंतर तो वर्ल्ड बँकेकडे जातो आणि मला त्यांना म्हणतो की मला तुमच्या बँकेचं CEO करा. ते म्हणतात की तुझ्याकडे असं काय की आम्ही तुला CEO करतो. म्हणतो मी बिल गेट्सचं जावई आहे. <laughs> तर कुठलीही ग्रीनफील्ड डेव्हलपमेंट ही अशा पद्धतीने काम करते, उलट्या पद्धतीने, की आधी तिथं काहीच नाही, गुंतवणूकदारांसाठी फक्त एक स्वप्न आहे की ती तिथं तुम्ही जाऊन पाहिलं ना फक्त एक रिकामी जमीन आहे. आणि ठाण्यामध्ये म्हणा किंवा मुंबईच्या परिसरातले सगळे डेव्हलपमेंट्स किंवा आता हे सगळे ग्रीनफील्ड डेव्हलपमेंट्स नव्याने भारतात सुरू असणार आहे, ह्यामागे हेच लॉजिक आहे की बिल्डर सांगतात इथं ना मेट्रो स्टेशन येणार आहे, इथं ना एअरपोर्ट येणार आहे, इथे एक रेल्वे स्टेशन येणार आहे, इथून लोकलची लाईन जाणार आहे.
हम्म.
किंवा समृद्धी महामार्ग तरी काय वेगळं सांगतो की आम्ही आधी रस्ता बांधून ठेवलाय, आता इथे नवीन इंडस्ट्रियल टाउनशिप येईल तेव्हा गुंतवणूकदारांसाठी ती महत्वाची गोष्ट असेल की बरं समृद्धी महामार्ग म्हणजे फक्त रस्ता नाहीये बरं का, किंवा भारतामध्ये सुरू असणारे कुठलेही ग्रीनफील्ड डेव्हलपमेंट महामार्ग जे चालू आहेत, म्हणजे जामनगर ते अमृतसर असेल किंवा Delhi ते मुंबई असेल, हा समृद्धी झाला, किंवा असे जे 15-20 भारतमाला प्रकल्पातून चालू असणारे ग्रीनफील्ड डेव्हलपमेंट, रस्त्यासोबत सोबत नॅचरल गॅसची LNG PNGच्या पाईपलाईन जातात, त्याच्यानंतर हायस्पीड इंटरनेटसाठीचं केबल कनेक्शन जातं.
हम्म. हम्म. बरं. बरं.
म्हणजे भारतामध्ये पायाभूत सुविधांवर काय पातळीवर काम चालू आहे हे जर आपण बघायला गेलं ना, तर अंदमान निकोबारमध्ये आजपर्यंत दूरसंचार किंवा इंटरनेटची सुविधा सॅटेलाइट मार्फत पोहोचायची म्हणून त्यात तांत्रिक अडचणी यायच्या.
हम्म.
भारत सरकारने एक मोठा मॅमथ प्रकल्प हातात घेऊन चेन्नईपासनं ते पोर्ट ब्लेअरपर्यंत समुद्राखालनं वायर्स टाकण्याचं काम हातात घेतलं, जे की क्रॉस अटलांटिक वायर्स युरोप ते अमेरिका खूप 50-60 वर्षांपासून अस्तित्वात आहेत.
बापरे.
तर हे इतक्या खोल पातळीवरचं पायाभूत सुविधांचं काम मग हे भारतभरही होणं अपेक्षित होतं. मग ह्या महामार्गांसोबत जी जमीन अक्वायर केली जाते ना, त्याच्या पॅरलली ह्या लाईन पण टाकल्या जातात.
हम्म.
हे खूप महत्वाचं काम आहे. याच्यासोबत सोबत हायस्पीड रेल कॉरिडॉर जो आहे, HSR ज्याला आता म्हणलं जात आहे, बुलेट ट्रेन सामान्यांच्या भाषेमध्ये,
ओके. हायस्पीड म्हणजे त्याच्यासाठी बाकीच्या रेल्वे प्रोजेक्ट आणि त्याच्यामध्ये कुठं नेमका छोटासा फरक?
छोटा नाही, फार मोठा फरक आहे.
बरं.
बाकी जी रेल्वे आहे ती ब्रॉडगेजवर चालते, ती 1 फूट 2 इंच वगैरे तिचं गेज असतो आणि ह्याचा 1 मीटर म्हणजे 3 फूट 3 इंचाचा वगैरे गेज असतो.
बापरे.
तर ते बराच त्यातला फरक आहे बुलेट ट्रेनमध्ये. आणि तो एलिव्हेटेड कॉरिडॉर असतो ॲट ग्रेड, म्हणजे जमीन लेवलला बुलेट ट्रेनचे रूळ टाकले जात नाहीत, कारण त्या स्पीडवर कोणी चुकून जरी मध्ये आलं तरी ते डॅमेज होऊ शकतो फार मोठा. दुसरं असं की आजूबाजूला कोणी उभं असलं तर त्या हवेच्या झोताने खेचल्या जाऊ शकतं, म्हणून ते जमिनीच्या वर एलिव्हेटेड कॉरिडॉर असणं आवश्यक आहे.
बापरे.
तर त्याला जागा खूप लागते,
म्हणजे समृद्धी किंवा या सगळ्या महामार्गांमध्ये ह्याचं पण प्रोव्हिजन करून
ह्याचं प्रोव्हिजन आहे. म्हणून तुम्ही बघाल की या महामार्गांच्या आजूबाजूनी दोन्ही बाजूंनी 100-100 मीटरची जागा आधीच अक्वायर करून ठेवलेली आहे की त्यातून मग त्याचे ते पूल आणि त्याचे कॉरिडॉर सगळे रन करता येतील.
नंतरच्या काळात.
छत्रपती संभाजीनगरसाठी गॅसची पाईपलाईन येते किंवा पेट्रोलच्या पाईपलाईन्स पुढेपर्यंत जात आहेत. तर हे सगळं जे घडतंय हे या महामार्गांसोबत, म्हणून ह्याला मल्टी दळणवळणाच्या सुविधा असणार असा तो इंग्रजी शब्द मला आता आठवत नाहीये, तर तो त्या पद्धतीचे महामार्ग म्हणतात. असं अजून इंटरेस्टिंग प्रोजेक्ट चालू आहेत दोन गुजरातमध्ये. एक आहे ढोलेरा स्मार्ट सिटी आणि एक आहे गिफ्ट सिटी. गिफ्ट म्हणजे Gujarat international financial technology city असं काहीतरी त्याचं लॉंग फॉर्म आहे. आणि ढोलेरा जे हडप्पा संस्कृतीच्या काळामध्ये एक महत्वाचं सिल्क रूट होतं.
हो. ढोलवीरा त्या ज्या भागाला युनेस्कोचा हे टॅग मिळाला ना आता, म्हणजे त्या रस्त्यावरती.
ढोलवीरा थोडं पुढे राहिलं, पण त्या रस्त्यावरच आहे, त्या सिल्क रूटवरच ते शहर आहे.
हा.
तो सिल्क रूट पुन्हा ऍक्टिव्हेट करायचा म्हणून. तर अहमदाबाद ढोलेरा असाच एक समृद्धीसारखा greenfield access control highway ready आहे. ढोलेरामध्ये तर प्रत्येक मोठ्या रस्त्यामध्ये स्मार्ट सिटीमध्ये खालून भुयारं खोदून घेतली आहेत.
बरं.
त्या भुयारांमध्ये मोठ्या आकारांमध्ये पाईपलाईन एकावर एक असे ठेवलेत आणि त्याच्या मध्यभागातून कार जाऊ शकते.
बापरे.
म्हणजे सगळ्यात खाली तुम्हाला एक मोठं गटाराचं पाईपलाईन दिसतं, त्याच्यावर स्टॉर्म वॉटरचं पाईपलाईन दिसतं, त्याच्यावर वरच्या रॅकवर पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन्स दिसतात, त्याच्या वरच्या रॅकवर फायर फायटिंगच्या पाईपलाईन दिसतात. त्या वेगळ्या आहेत, म्हणजे कुठल्या घराला आग लागली तर बंब तिथे न्यायची गरज नाही, ते वॉल्स फिरवले की काम होतं. त्याच्यानंतर उजव्या साईडनी आणखी रॅक्स आहेत ज्यामध्ये काही टेलिफोनचे, काही इंटरनेटचे केबल्स, त्यांच्या इलेक्ट्रिसिटी सप्लाय केबल्स, असं ते सगळं कंड्यूट एक डक्ट पूर्ण शहरामध्ये फिरवलं आहे आणि त्याच्यात आतमध्ये भुयारातूनच कार फिरू शकते.
बापरे. बाप,
म्हणजे कुठे काही मेंटेनन्स निघालं तर जमीन खोदा, मग त्या पाईपमध्ये कुठे लिकेज आहे ते शोधा, काही गरजच नाही.
असंही गरज नाही.
सगळे पाईप भुयारात उघड्यावर आहेत, कारने जाऊन त्याचं कॉन्स्टंट चेकिंग होऊ शकतं. आणि मग ह्या सगळ्यांनी काय होतं की ह्या प्लॉट्ससाठी ह्या कुठल्याही शहरामध्ये, म्हणजे Maharashtra तलं ऑरिक असो, ढोलेरा गिफ्ट असो, किंवा नवीन नोएडा बनतंय, नवीन अयोध्या बनतंय, आसाममध्ये अमृत भारत शहर बनतंय, अमरावती राजधानी बनतीये नव्या हैदराबादची, सॉरी आंध्र प्रदेशची हैदराबादच्या ऐवजी.
हैदराबादची म्हणजे आंध्र प्रदेशची राजधानी.
तर ह्या सगळ्या शहरांमध्ये ह्या प्रकारचं कंड्युटिंग, डक्टिंग खूप व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बाजूला शेंद्रा आणि बिडकीन दोन नोड्सवर ऑरिकचंही काम चालू आहे. म्हणजे ते असं प्रपोजल आहे की दोन्ही नोड्सवरून ते काम होत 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 येईल आणि मध्यभागी कुठेतरी ते जोडल्या जाईल आणि त्यावेळेला ते शहर पूर्णत्वाला जाईल. पण ह्याने काय होतं की त्या प्लॉटपर्यंत सगळ्या सर्व्हिस लाईन्स रेडी आहेत आज. म्हणून ज्या वेळेला तुम्ही प्लॉटला अप्लाय करायला जाता त्यावेळेला ती सिंगल विंडो योजना आहे.
वा,
म्हणजे ऑरिकमध्ये सुद्धा किंवा गुजरातच्या ह्या शहरांमध्ये सुद्धा बरेचदा हे जे व्हॉट्सअपवर लेखही फिरत असतात, फेसबुकवरही फिरतात की तुम्ही एखादा इन्व्हेस्टमेंट करण्यासाठीचा माणूस किंवा इंडस्ट्रियलिस्ट जेव्हा तिथे जातो आणि तो अप्लाय करतो तर त्यांच्याकडनं, त्या शहरांकडनं त्यांना एन्क्वायरी येते की तुम्हाला काय काय आवश्यकता आहे, तुम्हाला गॅस पाहिजे का, तुम्हाला पिण्याचं पाणी पाहिजे का, तुमचं मलनिस्सारण किती प्रमाणात होणार आहे तुमच्या प्लांटमधून, आणि त्या सगळ्यासाठीचे कपलिंग्स ते लगेचच जोडून देऊ शकतात कारण ते खूप रेडीली अवेलेबल आहे.
पाहिजे आहे.
शेंद्रा MIDC मध्ये किंवा बिडकीन MIDC मध्ये ऑरिकसाठी यांनी आणखी एक त्यात सुधारणा केली आहे जी की भारतामध्ये जास्त ठिकाणी दिसली नाही मला, की रस्त्याच्या दोन्ही बाजूला दोन सेपरेट डक्ट आहेत, म्हणजे रस्ता सुद्धा त्यांना कधीच आरपार तो फोडावा लागणार नाही. तर ह्या घटना होऊ नयेत म्हणून जी काही मॅक्झिमम काळजी आज घेता येईल ती मॅक्झिमम काळजी घेणं आणि नव्या सुविधा, समजा कधी काळी मुंबई वसली तर मेट्रो रेल्वे येईल ह्याची कधी कल्पनाच नव्हती ना, म्हणून नव्या सुविधा अचानक काही निर्माण झाल्या तर त्यासाठी बफर स्पेसेस सोडून ठेवणं हे सगळं ह्या शहरांमध्ये पाळल्या गेलेलं आहे. हे दूर दूर वसले असले तरी त्याचे क्लस्टर्स आहेत डेन्सिटीचे, त्यामुळे ते थोडे दूर दूर रिकामे रिकामे दिसतील पण अचानक एका ठिकाणी खूप टॉवर्स दिसतील.
असं देऊ. ओके.
असं काहीतरी त्या शहरांचं चित्र तुम्हाला 20-25 वर्षांनंतर दिसायला लागेल. ही सगळी ग्रीनफील्ड प्रकारातली डेव्हलपमेंट आहे.
फारच छान. आज आपण एकदम वेगळा, म्हणजे मला विषय सुरू करताना असं वाटलं नव्हतं की हा विषय या दिशेनं जाईल म्हणून. मला फक्त आपलं सरळ साधं तुम्हा सर्वसामान्य लोकांना वाटतं तसं आपण नवीन प्लॉट घेतला आणि त्याच्यावरती चारी दिशा समजा मोकळ्या आहेत आणि घर बांधलं, असं इतकं साधं आणि बाळबोध असा प्रश्न होता. पण ज्या पद्धतीनं तू त्याला औद्योगिक वसाहतीशी जोडून घेतलं किंवा नवीन सगळ्या ज्या दळणवळणाची जी साधनं आहेत, रेल्वे असो, हायस्पीड रेल्वे असो, या सगळ्याशी जोडून घेतलं. किंवा तो एक फार मला महत्त्वाचा मुद्दा वाटला, आधी पण चर्चेमध्ये तो आला होता, की विशेषतः आम्ही जिथून आता हे करतो आहोत छत्रपती संभाजीनगर म्हणून, की हे ज्या शेंद्रा बिडकीन किंवा ह्या औद्योगिक वसाहतीला समृद्धीशी जोडायचं आणि समृद्धीनंतर ते वाढवण बंदरापर्यंत जाणार आहे. म्हणजे एखादा उद्योग आहे, त्या उद्योगातला जो माल आहे तो सरळ बंदरापर्यंत जातो आहे आणि ह्याच्यामधलं जे एकूण अंतर कमी होणं असं मला वाटतं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की काही वर्षांपूर्वी मुंबईच्या बंदरावरती माल उतरल्याच्या नंतर JNPTला तो कुठंतरी मध्य प्रदेशमध्ये, छत्तीसगडमध्ये न्यायचा होता आणि त्याच्यापेक्षा आपण ते राजकोटला कसं उतरूयात आणि तिथून जे नवीन बंदर तयार झालं होतं कांडला पोर्ट, मला वाटतं कांडला पोर्टचा कसा फायदा, कारण की तेव्हा त्यांनी राजकोटून तिथून रस्ता तयार करून दिलेला होता.
कांडला पोर्ट.
मोदी तेव्हा मुख्यमंत्री होते, पंतप्रधान नाही. आणि त्याच्यावरून अक्षरशः म्हणजे त्यांना मी संपवतो, तुम्हाला वाटलं आपण अस्मिता आणि मराठी अस्मिता म्हणतो, त्या प्रकल्पामध्ये त्या सिंगापूर म्हणजे युरोपमधून आणि सिंगापूरमधलं होतं मला वाटतं, तिथून ते प्रत्यक्ष जिथं पोहोचतं योगायोगाने ह्या सगळ्या प्रकल्पांमध्ये उच्च पदस्थ अधिकारी हे मराठी होते आणि ह्या सगळ्यांना नंतर त्यांनी आपल्या डोक्याला हात मारून घ्यावा लागला की आपली इच्छा असून सुद्धा आपण ह्याच्यामध्ये आपल्या JNPT बंदरावरती हे नेऊ शकत नाही, Maharashtra आतून जास्त प्रमाणात नेऊ शकत नाही, कारण की हे सगळे मार्ग आपण वाहतुकीसाठी म्हणून नीट ठेवलेले नाहीत. आणि उलट आपणच आहोत, मराठीच माणसं आहोत, पण आपण गुजरातमध्ये जात आहोत, आपण मध्य प्रदेशमध्ये जातो, तिथून आपल्याला माल तो तिथपर्यंत पोहोचवायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपली तथाकथित मराठी अस्मिता केवळ औद्योगिक विकासाच्या तेव्हाच्या जुनी गोष्ट आहे, मागं पडल्यामुळे आपण करू शकत नाही. आज ज्या पद्धतीनं तुम्ही सांगताय, जर वाढवण बंदरामध्ये उद्या काही कोणाला उतरावं लागलं तर तिथून ते भारताच्या मध्यापर्यंत म्हणजे नागपूरपर्यंत तातडीनं तो माल येऊ शकेल आणि तिथून पुढे जर ज्या पद्धतीचे रस्ते विकसित झाले ते जाऊ शकेल.
हो,
उद्योग, नागरी वसाहती, दळणवळणाची साधनं हे सगळं एकत्र येऊन एकात्मिक विकासाचं म्हणून जे एक वेगळं मॉडेल आपण समोर आणतो आहोत आणि त्यापेक्षा हे विखुरलेलं आहे, मला ते फार महत्त्वाचं वाटलं.
मॉडेल आहे.
एरवी आपल्याकडे सगळं विशिष्ट मोजक्या शहरांमध्ये सगळं एकवटलेलं होतं. फार छान, खूप चांगला आणि वेगळा विषय तुमच्या समोर आम्ही आवर्जून ह्या निमित्तानं ठेवू शकलो, त्यासाठी.
यातला एक शेवटचा मुद्दा थांबण्याआधी मी सांगू इच्छितो की ह्या सगळ्या शहरांना ना CEOs आहेत बरं का.
बरं
हे कंपनीज ऍक्टमध्ये रजिस्टर्ड आहेत हे सगळे शहरं, यांना CEOs आहेत आणि ह्यांच्यावर एक प्रेशर आहे, कॉर्पोरेट प्रेशर, की आलेल्या एन्क्वायरीला तुम्ही का उत्तर दिलं नाही ह्याचं त्यांना आन्सरेबल आहेत ते.
बरं, <laughs>
त्यामुळं एखाद्या जर उद्योगाची एन्क्वायरी ह्या इंडस्ट्रियल टाउनशिप्समध्ये आली तर त्यांना त्याची कारणं दाखवा नोटीस जाऊ शकते की तुम्ही त्याच्यासाठी का मेहनत घेतली नाही वगैरे.
अरे वा, नोटीस पण जाऊ शकते. फार छान, अतिशय वेगळा असा आपण त्या निमित्तानं हा विषय समोर आला. सगळ्यांना म्हणजे विशेषतः तुमच्या सगळ्यांना एक विषय परत एकदा विनंती की जर तुमच्या काही सूचना असतील, तुमच्या काही शंका असतील याच्यावरच्या, जरूर आम्हाला विचारा. इथेच थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद.